रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
मंगळवार सव्वीस मार्चला अजित पवारांनी रायगड लोकसभेच्या जागेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सुनील तटकरेंची उमेदवार म्हणून जाहीर घोषणा केली. पण या घोषणेमुळे भाजपच्या धैर्यशील पाटलांनी मात्र नाराजी दर्शवली आहे आणि ते बंडाच्या पवित्र्यात आहेत. कोकणातली महत्त्वाची जागा असलेल्या रायगडमध्ये आता तिहेरी लढत होणार का? सुनील तटकरेंना ठाकरेंच्या सेनेचे अनंत गीते यांच्यासह धैर्यशील पाटलांचंही आव्हान उभं राहणार का? जाणून घेऊयात. दादांनी सुनील तटकरेंच्या नावाची घोषणा केली खरी, मात्र तटकरेंच्या उमेदवारीला महायुतीतूनच विरोध सुरू झाला. याचं महत्त्वाचं कारण रायगडमधील भाजप नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या जागेसाठी धरलेला आग्रह. पण महायुतीच्या अजित पवारांनी तटकरेंची उमेदवारी घोषित केली, त्यामुळे भाजपचे dhairyashil patil नाराज झाल्याची चर्चा. dhairyashil patil या जागेवरून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. वर्षभरापूर्वीच धैर्यशील पाटलांनी शेकापमधून भाजपत प्रवेश केला होता. आगामी लोकसभेचं गणित लक्षात घेऊनच पाटील भाजपात आल्याची त्यावेळी चर्चा होती. पण अजित पवार महायुतीत आल्यानं राजकीय समीकरणं बदलली. महायुतीत रायगडची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली. त्यामुळे सध्या sunil tatkare विरुद्ध अनंत गीते अशी थेट लढत अपेक्षित आहे. पण आता नाराज झालेल्या धैर्यशील पाटलांमुळे गणित बदलण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभेत रायगडमधले चार आणि रत्नागिरीतले दापोली आणि गुहागर हे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. यातल्या चार जागा महायुतीकडे आहेत. गेल्या निवडणुकीत सुनील तटकरेंनी अनंत गीतेंचा चुरशीच्या लढाईत फक्त एकतीस हजार मतांनी पराभव केला होता. त्यामुळे सध्याच्या घडीला धैर्यशील पाटलांचं नाराज होणं हे तटकरेंसाठी चांगलं नाही. या सगळ्या घडामोडींदरम्यान नाराज असलेले dhairyashil patil भाजप प्रदेशाध्यक्षांची भेट घेणार आहेत. महायुतीतील हा पेच सोडवणं हे आता महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यासमोरचं आव्हान असेल. पण जर नाराज dhairyashil patil अपक्ष म्हणून लढले आणि ही निवडणूक तिहेरी झाली तर तटकरेंच्या अडचणीत वाढ होणार एवढं मात्र नक्की.